नमस्कार मंडळी, कसे आहात सगळे? मस्त मजेत आहात ना? आजपासून मी शिवलीलामृत पारायण करायला सुरुवात करते. तर त्या पारायणाचे सुरुवातीचे नियम म्हणजे पारायण करण्याची पद्धती काय असावी, कसं करावं, तर हे जरा मी तुम्हाला सांगते आता. तर प्रत्येकाने ते तुम्ही नक्की ऐका. शिवलीलामृत ग्रंथाचे वाचन आपली संकटे दूर होऊन आपले सर्व ऐहिक व पारलौकिक कल्याण होण्यासाठी फार उपयुक्त आहे. या ग्रंथाचे संपूर्ण पारायण एका सप्ताहात पूर्ण करावे. त्याचा रोजचा पाठ किती करावा ते पुढं दिलं आहे. आता रोज किती किती अध्याय कसे कसे वाचावेत ते पुढं दिलेले आहे, त्यांनी सांगितले. कोणत्याही सोमवारी सायंकाळी शिवमंदिरात जाऊन बेलाची 11 त्रिदले पिंडीवर वाहावीत व शंकराचे दर्शन घ्यावे. तुमच्याजवळ जे शंकराचं मंदिर आहे तिथं तुम्ही दर सोमवारी जा. मी भगवान शंकरांना प्रसन्न करून शांती, समाधान, आनंद प्राप्त करून माझे व माझ्या कुटुंबियांचे ऐहिक व पारलौकिक सर्व प्रकारचे कल्याण व्हावे. म्हणजेच अमुक एक गोष्ट, जी गोष्ट असेल ती प्राप्त व्हावी, त्या गोष्टीचा उच्चार करावा. म्हणजे तुम्ही मनामध्ये जर कुठली गोष्ट तुम्हाला असं वाटत असेल की ही ही गोष्ट व्हावी, तर त्या गोष्टीचा उच्चार करा की मी या गोष्टीसाठी मी पारायण करत आहे, तर ही गोष्ट कृपया पूर्ण व्हावी, ही गोष्ट पूर्णत्वास न्यावी, असं देवाकडं प्रार्थना करायची, आवाहन करायचं. म्हणून शिवलीलामृत पोथीचे 7 दिवसात रोज अंशतः याप्रमाणे पारायण करणार आहे. तरी हे भगवान शिवशंकरा, आपण ही उपासना निर्विघ्नपणे मज करून घ्यावी व इष्टफल द्यावे अशी प्रार्थना करतो. असं तुम्ही जेव्हा सुरुवात कराल पारायण करताना, तेव्हा सोमवारी शंकराच्या मंदिरात जा, त्याला 11 त्रिदले पिंडीवर वाहा आणि तुमच्या मनात जी काय इच्छा असेल की काय तुम्ही एखादी इच्छा मनात धरून जर तुम्ही हे पारायण करत असाल तर ते नक्की सांगा आणि लवकरात लवकर ही माझी इच्छा पूर्ण करा असं भगवान शंकरांना साकडं घाला. असे हात जोडून तेथे म्हणावे व रोज जमत असल्यास तेथे किंवा स्वतःच्या घरी पुढील क्रमाने पोथीचे अध्याय वाचावेत. सोमवारी अध्याय 1 आणि 2 वाचावा, मंगळवारी अध्याय 3 आणि 4, बुधवारी अध्याय 5 आणि 6, गुरुवारी अध्याय 7 आणि 8, शुक्रवारी अध्याय 9 आणि 10, शनिवारी अध्याय 11 आणि 12 वाचावा आणि रविवारी अध्याय 13, 14, 15 असं करून पारायणाची समाप्ती करावी.
रविवार रात्रीच्या आपल्या जेवणाच्या पात्राचा नैवेद्य शंकराला दाखवावा व प्रसाद म्हणून ते अन्न स्वतः सेवन करावे. उद्यापन म्हणून वाचन झाल्यावर त्याच दिवशी शिवमंदिरात जावे व शंकराला 11 बेल त्रिदले व्हावीत. एक कलश पाणी अभिषेक करावा. यथाशक्ती तांदूळ व द्रव्य अर्पण करावे. शिवसंप्रदायी साधूला 11 रुपये दक्षिणा व शुभ्र वस्त्र दान द्यावे. या पोथीत दिलेली शिवमानस पूजा वाचावी, अर्थ वाचावा. ज्यांना संस्कृत म्हणता येत असेल त्यांनी शिव महिम्न स्तोत्र व इतर स्तोत्रे वाचावीत. हे रोज सप्ताहभर करावे. आधी मानस पूजा, मग नेमलेले 2 अध्याय व नंतर शिवमहिम्न स्तोत्र व शिवस्तोत्रे म्हणावी. शेवटच्या दिवशी घरात शंकराची पूजा आरती करावी. पोथी घरात सर्वांनी ऐकावी अशी इच्छा असेल तर ज्याला किंवा जिला स्पष्ट वाचन करता येत असेल त्याने किंवा तिने रोज ठराविक वेळी पोथी वाचावी व सर्वांनी ऐकावी. सप्ताह पूर्ण झाल्यावर सर्वांना प्रसाद वाटावा. ओम नमः शिवाय या शिवमंत्राचा सर्वांनी त्या सप्ताहात त्यावेळी पोथी वाचनापूर्वी 108 वेळा जप करावा. तर अशा प्रकारे पारायण करावं असं पोथीमध्ये सांगितलेलं आहे. आता ही जे पुस्तक आहे शिवलीलामृत, तर ह्या पुस्तकाचं मी पारायण करणार आहे. तर आता त्यांनी सांगितलेलं आहे की 8 दिवसात पारायण करावं, तर मी तर काही 8 दिवसात करणार नाही आहे. मला जसं शक्य होईल तसं रोज मी थोडं थोडं वाचणार आहे. तुम्ही तुमच्या कुवतीप्रमाणे तुम्हाला जसं जमेल तसं वाचा. प्रत्येक माणसाला स्वतःची रोजची कामं तर पूर्ण करायचीच आहेत. आपल्याला नोकरी सोडून काही चालणार नाही आहे, धंदा असेल तर तोही करायचाच आहे. त्यामुळे ज्यांना शक्य आहे त्यांनी 7 दिवसात करावं, ज्यांना शक्य नाही आहे त्यांनी रोज थोडं थोडं जरी वाचन केलं तरी संपूर्ण पारायणाचं फळ तुम्हाला मिळणारच आहे. तर तुम्हाला आज देव असं अगदी म्हणत नाही की नाही बाबा माझे सगळे अध्याय तुम्ही 7 दिवसातच वाचा. पूर्ण श्रद्धेने जर तुम्ही देवाला शरण गेलात तर त्याचं तुम्हाला 100% फळ मिळणार आहेच. तर मी आता एक एक अध्याय वाचायला सुरुवातीला एक मराठीचा अर्थ, अध्याय 1 त्याचा आधी मराठीत अर्थ सांगणार आहे, नंतर ओव्या वाचणार आहे. तर प्रत्येक व्यक्तीने हे म्हणजे ज्यांना स्वतःला वाचायचं आहे त्यांनी स्वतः वाचा, ज्यांना वाचायला अजिबात सवड होत नाही तर त्यांनी ॲटलिस्ट ऐका. म्हणजे गुरुचरित्र पारायण करताना सुद्धा मी प्रत्येक वेळी सगळ्यांना हे सांगते की तुम्ही स्वतः वाचा, तुम्हाला अजिबात वेळ नसेल तर अजिबात ॲटलिस्ट तुम्ही ऐकायला तरी सुरुवात करा. आणि हा आपला चॅनल अशा लोकांपर्यंत पोहोचवा की ज्यांना वेळ नाही आहे, ज्यांना वाचन करायची खूप इच्छा आहे पण ज्यांना सवड होत नाही आहे, अशा म्हाताऱ्या व्यक्तींपर्यंत पोहोचवा की ज्यांना बसून पारायण करणं शक्य नाही आहे, तर ॲटलिस्ट ते ऐकू शकतात आणि ह्याचा परमार्थाचा लाभ घेऊ शकतात. तर त्यासाठी चॅनलला लवकरात लवकर सबस्क्राईब करा आणि हा चॅनल अनेक लोकांपर्यंत पोहोचवा. धन्यवाद.